साक्षात ईश्वरानं, सर्व संतांनी, श्रेष्ठ योगीमुनींनी, सद्गुरूंनी आपापल्या भक्तांना आणि शिष्यांना अभय दिलेलं आहे, वरदान दिलेलं आहे आणि एक आधार दिलेला आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मात्र या वाक्यातला गर्भितार्थ किंवा रिडिंग बिटवीन the lines म्हणतात ते आम्ही कधीही शोधण्याचा प्रयत्न केलेला नाही आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तू सत्यानं वाग, तू धर्मानं वाग, तू जगत कल्याणाचाच विचार कर, अवगुणांचा त्याग कर, एक चांगला आणि सुजाण मानव म्हणून पुढे जा. आणि या सगळ्या मार्गात जर तुला काही अडचण आली तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे ते संपूर्ण वाक्य आहे. तर ह्यातला आधीचा अर्धा भाग आपण कधीतरी बघितलाय का?